Jamner तालुक्यातील ताज्या बातम्या व ठळक घडामोडींसाठी पाहत रहा JBN Maharashtra.
वैष्णवीच्या हगवणे प्रकरणामध्ये रोहिणी खडसेंनी मुख्यमंत्र्यांना पत्र दिलं आहे. त्यांनी म्हटलंय की ज्या महिला आयोगाच्या अध्यक्ष आहेत त्या पदावरून हटवलं पाहिजे.
चालेल, मुख्यमंत्री विचार करतील त्यांच्या पत्राचा. पुढे
भाऊ, मनसेसोबत ठाकरेंची युती होणार असं संजय राऊतांनी दावा केला आहे. परत मनसे आणि दिलसे एकत्र येणार असं.
ठीक आहे, राऊत म्हणतायत, चांगलं काही तथ्य असेल तर.
हां, हो, लाडकी बहीण योजनेचा जो निधी आहे, आदिवासी विभागाचा निधी लाडकी बहीण योजनेसाठी वळवल्याची चर्चा आहे.
हा विषय मागेही झाला, समाज कल्याणचा विषय झाला, आदिवासीचा विषय झाला, त्याच्याबरोबर खुलासा केलेला आहे, अर्थमंत्र्यांनी खुलासा केलेला आहे, मुख्यमंत्र्यांनी खुलासा केलेला आहे, त्या खात्याच्या मंत्र्यांनी खुलासा केलेला आहे. मला वाटतं लाडक्या बहिणीचे देणं, पैसे देणं जे आहेत ते क्रमप्राप्त आहेत. यांचा निधी कुठे नियमबाह्य वळणार नाही हे तर बघायचं आहे. मला वाटतं नियमात राहून सगळी कामं होतील.
भुजबळ म्हणतात की देवेंद्र फडणवीसमुळे मी पुन्हा मंत्रिपद मिळालं मला, भुजबळांचा दावा म्हणणं आहे.
चांगलं आहे, मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब आहेत, त्यांच्याशिवाय होणारच नाही.
पालकमंत्रीपद पण मलाच मिळेल असं दावा पण करतायत आणि देवेंद्र फडणवीसांनी जर फडणवीसांनी जर ठरवलं तर मी होऊ शकतो बा पालक.
चांगलं आहे, दावा करणं काय वाईट आहे? बिलकुल सी एम साहेबांनी ठरवलं तरी काही होऊ शकतात, ते अजून उपमुख्यमंत्रीसुद्धा होऊ शकतात. तिसरे मुख्यमंत्र्याच्या हातात आहे ते सगळं, कोणाला पालकमंत्री करायचं, कोणाला उपमुख्यमंत्री करायचं, कोणाला मंत्री करायचं, असं कोणी काही म्हटलेलं नाही आहे. उगाच आपण तुम्ही पत्रकार, तुम्ही तुम्ही असं तेल टाकू नका.
त्यांच्या नावाची चर्चा आहे बघ की त्यांना पालकमंत्रीपद मिळेल.
चांगलं आहे, स्वागत आहे, काय चुकीचं आहे? ते जर म्हणत असतील की बुवा मी होणार आहे, त्यांनी दावा करू शकतात आणि मुख्यमंत्र्यांनी ठरवलं तर ते करू शकतात त्यांना, बरोबर.
हो, छगन भुजबळांनी असं पण म्हटलंय की लाडकी बहीण जी योजना आहे त्याच्यामुळे चाळीस ते पन्नास हजार कोटींचा खर्च सरकारचा वाढलेला आहे असं त्यांनी म्हटलं.
मग आता हे तर लिखितच आहे ना, हे का काही नवीन सांगितलं त्यांनी, काही गौप्यस्फोट आहे का हा? जवळपास तीस हजार कोटी, अठ्ठावीस हजार कोटी त्यामुळे वाढलेले आहेत, हे खरं आहे, चुकीचं काय?
पण त्याच्यामुळेच बुवा आता यावेळेस आदिवासी विभागाचा निधी वळवला, मागच्या वेळेस समाज कल्याणचा निधी वळवल्याचा संजय शिरसाटांनी पण आरोप केला होता.
मला वाटतं सगळं नियमात राहून काम चाललेलं आहे, असं कुठल्याही कोणाकडे पळवापळी होणार नाही. गेला असेल तर टेम्पर असेल, नंतर ते पुन्हा तिकडे डायव्हर्ट होईल पैसे आल्यावर. पण मला असं वाटतं कोणत्याही खात्यावर अन्याय होणार नाही.
हो, पण महिला आयोगाला यापूर्वी पण तक्रार केली होती वैष्णवी हगवणे प्रकरणात, त्याच्यामुळे त्यांनी कारवाई केली नाही. जर अशी कारवाई केली जात नसेल तर तर महिला अध्यक्षांचा उपयोगच नाही असं त्यांनी रोहिणी खडसेंनी पत्रात म्हटलेलं आहे आणि ते पत्र पाठवले.
चांगलं आहे, विचार करू त्यांच्या पत्राचा, सरकार निश्चित त्यांच्या पत्राचा विचार करेल.
हो हो मुक्ताईनगरचा जो हायवे आहे त्या संदर्भात खडसे असो, चंद्रकांत पाटील असो यांनी केंद्राकडं राज्याकडं मागणी केली होती. मात्र त्या ठिकाणी केंद्रीय मंत्र्यांची बैठक झाली,
त्या शेतकऱ्यांचं आंदोलन
हां
मात्र शेतकरी आंदोलन
जे पोलिसांनी हाणून पाडलेलं आहे, शेतकऱ्यांना स्थलांतरित केलेलं आहे. नेमकं ते आंदोलन जे होतं शेतकऱ्यांना, ते आंदोलन सर आपलं पोलिसांनी हाणून पाडलेलं आहे आणि त्याच्यावरून चंद्रकांत
हां असं कुठं का त्यांना आंदोलन करण्याचा अधिकार आहे, ते कसे हाणून पाडतील पोलीस? ते कुठे बसू शकतात शेतकरी. मला वाटतं त्या संदर्भामध्ये काल गडकरी साहेबांची त्यांची बैठक झालेली आहे. काय असेल ते गडकरी साहेबांनी त्यांना सांगितलेलं आहे.
आपण तिथं पाहणीला जाऊ शकतो आगामी काळात त्या शेतकऱ्यांशी हो.
कुठे नाही, शेतकऱ्यांशी मी बोललेलो, चर्चा केली. ते काय रस्ता थोडीच पाहायला जायचं आपल्याला कुठून होतोय म्हणून. त्यांना काय पैसे मिळणार आहेत, त्या जमिनीचं कॉम्पेन्सेशन काय मिळणार, त्या संदर्भामध्ये त्यांची अडचण तक्रार आहे. त्या संदर्भामध्ये मला वाटतं चर्चा सुरू आहे सध्या.
तिथले विरोधक हे जास्त शेतकऱ्यांशी बाजू म्हणतात की वाढीव बदला मिळाला पाहिजे. खडसे त्या ठिकाणचे आमदार आहेत, ते पण त्या नेतृत्व करतात. शेत
ठीक आहे ना, चांगलं आहे.
हो, या प्रकरणात चर्चा अशी आहे की खडसेंच्या त्या तिकडे ज्या जमिनी होत्या त्यांना जो एवढा मोबदला मिळाला तेवढाच मोबदला आम्हाला पण मिळाला पाहिजे, म्हणूनच शेतकरी आंदोलन करतायत.
नाही, मला काही माहिती खडसेंना किती मिळाला काय मिळालं. मी मागच्या वेळेला फक्त म्हटलं होतं की बाबा त्यांनी त्या ठिकाणी जमीन आता वर्षभरापूर्वी घेतलेली आहे. ते म्हणे वडिलोपार्जित आहे, त्याचे उतारेमध्ये जो आहेत त्यांनी कधी जमीन घेतली म्हणून वर्षभरात या.
कोणाची भाऊ?
तो जो रस्ता होतो आहे त्या ठिकाणी खडसे साहेबांनी आता वर्षभरामध्ये जमिनी घेतलेल्या आहेत, रस्ता होतोय म्हणून. मी ह्या मागे सांगितलं. ते म्हणतात माझी वडिलोपार्जित जमीन आहे. मी त्यांना पुरावा देतो त्यांनी काही जमीन कधी घेतली म्हणून.
हा थेट खडसेंना चॅलेंज.
नाही, चॅलेंज नाही, मी पुरावा देतो असं मी म्हणतो. ते म्हणतात की माझी वडिलोपार्जित आहे, याच्याकडे काय होतं, माझ्याकडे एवढं होतं. ठीक आहे, त्यांच्याकडे भरपूर आहे, भरपूर होतं, पण जो रस्ता ते देऊन ते म्हणतात जातोय, तिथली जमीन जी आहे ती त्यांनी आता घेतलेली आहे.